मिरजेत आरक्षित सातवेकर मळा जागा ताब्यात घेण्यासाठी महापालिका प्रशासनाची धडपड, वीज कनेक्शन तोडल्याचा आरोप, सातवेकर कुटुंबाची न्यायालयात धाव, न्यायालयाची महापालिकेला कारणे दाखवा नोटीस. महापालिका आरक्षित सातवेकर मळा जागेवरील घरांचं वीज कनेक्शन महापालिका वीज पुरवठा विभागाने अधिकाराचा गैरवापर करून तोडल्याचा आरोप संजय सातवेकर यांनी केला आहे. मिरज तालुका क्रीडा संकुल म्हाडाजवळील सातवेकर कुटुंबाची असलेल्या सर्वे नंबर 92345 या जागेवर SANGLI महापालिकेचं आरक्षित असून महापालिका बाजूने 2014 साली निकाल झाला होता, परंतु या जागेतील काही गुंठे जागा याबाबत महापालिका प्रशासन आणि सातवेकर कुटुंबात न्यायालयीन वाद सुरू आहे. आरक्षित जागा ताब्यात घेण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून कायदेशीर प्रक्रिया सुरू केली असून महापालिका अधिकाऱ्यांनी पाहणी केली होती आणि या जागेवर सातवेकर कुटुंबाचे घर असल्याने महापालिका प्रशासनाने जागा ताब्यात घेण्यासाठी पोलीस संरक्षण मागणी केली आहे. न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना महापालिका वीज पुरवठा विभागाने वीज कनेक्शन तोडल्याचा आरोप संजय सातवेकर यांनी केला आहे. न्यायालयामध्ये वाद सुरू असताना बळाचा वापर केल्यास न्यायालयीन दाद मागणार असा इशारा संजय सातवेकर यांनी दिला आहे.
संजय बाबुराव सातवेकर माझं नाव आणि हे जे पाठीमागचं घर दिसते आणि ही मोकळी जागा दिसते, ही जागा माझी मालकीची जागा आणि हे जागेबद्दल माझा आणि महानगरपालिकेचा कोर्टामध्ये वाद आहे हे घरं काढण्यासाठी. पण कोर्टाने 23 साली मनाई आदेश केलेला आहे की तुम्ही त्या घराला धक्का लावायचा नाही म्हणून, किंवा कुठल्याही घराला तुम्ही इजा करायचं नाही किंवा त्या मालकाला तुम्ही अजिबात काही अडथळा करू नका म्हणून. 6 तारखेला आपल्या SANGLI महापालिकेचे उपायुक्त साबळे, हे साबळे अडसूळ आणि चव्हाण आणि रुईकर मॅडम येऊन जागेवर पाहणी केली. आम्ही घर काढणार आहे, ते काढणार आहे, ते काढणार आहे. मी मॅडमला म्हटलं, मॅडम मनाई आदेश असताना किंवा तुम्ही हे करताना त्या अधिकाऱ्यांना म्हणले मी की आदेश असताना तुम्ही काय येता येते, तुम्हाला काय सांगायचं कोर्टात सांगा. त्या टायमाला त्यांनी मला काय म्हटले, हे आदेश दिवस आम्हाला काय तुम्ही सांगायचं नाही, आम्हाला कोर्ट फाशी देऊन दे, आम्हाला काय कोर्ट शिक्षा करतो करून दे. आणि मग ते झाल्यानंतर आम्हाला 7 तारखेला मिरज पोलीस स्टेशनची एक नोटीस आली की असं असं महापालिका तुमचं अतिक्रमण काढणार आहे आणि तुमचं काय असेल ते म्हणणं द्या, आम्ही त्यांना पोलीस संरक्षण देणार आहे. मग त्या नोटीसला आम्ही पोलीस स्टेशनला सरळ सांगितलं की बाबा असं असं कोर्टाचा आदेश आहे की तिथं काय मनाई करा, म्हणजे काय तुम्ही हात लावायचं नाही किंवा काय अडथळा तिथं करायचं नाही, त्यांना घर हात लावायचं नाही, पाडायचं नाही केलेलं आहे. तरीसुद्धा पोलीस स्टेशननं जवळजवळ त्यांना 99% संरक्षण दिलतंच. पण आम्ही काय केलं आमच्या वकिलांनी की 7 तारखेला टेकन बोर्ड करून नवीन आदेश घेतला परत की त्यांना संरक्षण मिळू नये किंवा त्यांनी जागेवर येऊ नये, आणि ते कोर्टाने मंजूर करून त्यांना अशी नोटीस काढली, तुमचे काय आहे ते कोर्टात येऊन 19 तारखेला म्हणणं मांडा.
असे परत दुसरा आदेश काढल्यावर सुद्धा महापालिकेचे कर्मचारी व महापालिकेचे वीज आज तारीख म्हणजे आज तारीख साधारणपणे 9 तारखेला सकाळी 10 वाजता एक 25 ते 30 लोकांचा फौजफाटा घेऊन येऊन माझ्या घरापाशी आले आणि डायरेक्ट लाईट कनेक्शन कट केलं. लाईट कनेक्शन कट केल्यानंतर आम्ही त्या लोकांना पकडलं. लोकांना पकडल्यानंतर बाकीचे जे आलती कामगार, ते कामगार गेले पळून. अधिकारी कुठलाही एक बी आला नाही इथं, अधिकारी एक बी आला नाही कुठले. आणि जे आम्ही कामगार वगैरे कामगार वर्गांना पकडल्यानंतर त्या कामगार वर्गाने सांगितलं आम्हाला की आम्हाला आमच्या वरिष्ठांनी सांगितलं की ते लाईट कनेक्शन कट करा, सर्वे करा, हे करा. आणि त्यांनी स्वतः नावं सांगितले की आम्ही महापालिकेची माणसं आहे आणि आम्हाला सांगितले अधिकाऱ्यांनी म्हणून आम्ही आलो आहे. मग आम्ही म्हटलं तुमच्या अधिकाऱ्यांना फोन लावा आणि द्या, तर सगळ्या अधिकाऱ्यांनी फोन बंद करून ठेवले. आणि आज रोजी माझ्या घराचं कनेक्शन कट करून लाईट कनेक्शन बंद केलेलं आहे. माझं फक्त एवढंच विनंती आहे की महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठलाही गैरवापर करू नये किंवा कुणालाही हाताशी धरून किंवा कुठल्या अधिकाऱ्यांना आपल्या अधिकाराचा गैरवापर करून हे कुठलीही कृत्य करू नये. फक्त त्यांना जे काय सांगायचं आहे त्यांनी मी कोर्टात सांगावा. कोर्टाचा जो आदेश असेल ते आम्हाला पूर्ण मान्य असेल. फक्त ही एवढी माझी विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.